नमस्कार सर्वांना, S C N news चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या मनमाड आगार व उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ते सुरक्षा अभियान उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद जाधव व मनमाड येथील आगार प्रमुख विक्रम नागरे यांच्या अध्यक्षतेखाली मनमाड आगारात येथे रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत कार्यक्रम घेण्यात आला. मनमाड आगारात आयोजित या कार्यक्रमास सहाय्यक मोटर निरीक्षक सोमनाथ घोल, चालक अक्षय सांगळे, एसबीआय शाखा प्रबंधक पंकज, प्रजापिता ब्रह्माकुमारी विद्यालयाच्या शीतल दिदी यांच्यासह मान्यवर मान्यवर उपस्थित होते. यावेळी सोमनाथ घोलप यांनी इंधन बचतचे महत्त्व, रस्ता सुरक्षा, हेल्मेट आणि सीट बेल्टचा वापर याबद्दल मार्गदर्शन केले. आगार प्रमुख विक्रम नागरे यांनी रस्ता सुरक्षेची शपथ आणि प्रतिज्ञा देऊन कार्यक्रमाची सांगता केली. S C N news चॅनलसाठी प्रतिनिधी मोहन महाजन, मनमाड. भेटूयात पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.
कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे रस्ता सुरक्षा अभियान. या सुरक्षा सप्ताहाची गरज का पडते, या का एवढा पडला? एक मागे मी बघितली होती, त्यामध्ये असं दाखवलं होतं की एक दहा बारा वर्षाची मुलगी आहे आणि एस टी महामंडळाची बस पूर्ण रिकामी. त्याच्यामध्ये त्या मुलीला चढवण्यात येतं आणि ते त्या मुलीला सांगता, कंडक्टरला सांगता की आपण बाहेर रस्त्यावर उतरून जा. रात्रीची वेळ, कोणीच नाही बसमध्ये. घरी ती मुलगी सुखरूप त्या घरी पोहोचते. म्हणजे आई वडिलांना एवढा विश्वास आहे एस टी महामंडळावर की आपला सोन्यासारखं पोरगं एस टीच्या ठिकाणी पाठवू शकतो. एवढा विश्वास आपण एस टी महामंडळाने इतके दिवस कमवला होता, कमवला आहे. म्हणजे कुणाची आई बहीण असो, ती सर्व सुरक्षित एस टीमध्ये राहता प्रवास करताना. कुणाची एक रुपया असो किंवा लाख रुपयाची भेट.